नाही नाही, तुमचं तुम्ही घ्या ती व्हिडिओ संपलं मग. तर तिथंच मोबाईल आहे तुझा. काय ह्याला अजून हुकच बसा नाही, कसं व्हायचं काय की. हं, जा. आता इकडं बाकी सामान घेतलंय, कंपास बघतोय आम्ही, दाखव. चेंजिंग रूम मध्ये आलोय मित्रांनो. आता ह्यांना पेंटी बसतात का ते बघायचे. त्या पाठ दिसणं चेड्या काढा. दोन बॅगी घेतले का?
ती आहे ना कृष्णाची, ती नको घेऊ कृष्णाची.
हा. का तर फायनली आता दोघांना बूट आणि ते मोजे रेड ब्लॅक कलरचे बूट घेतलेले. नुसतं कपडे घेतले सध्या. तर आता कपडे घेऊन निघाले घरी. काय काय वस्तू घेतल्या ती आता ह्यांच्या आयांच्या व्हिडिओमध्ये बघा, ती स्पेशल दाखवते, दाखव पुढलं. नमस्कार मित्रांनो, तर उद्या ओमच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तर ॲडमिशन आज केलेले, तुम्ही तर व्हिडिओ बघितला माझ्या चॅनलवरती. आणि आता आम्ही निघालो ओमला दप्तर आणायला आणि त्याचं बूट मोजे आणि परत त्याला आज फी वगैरे भरून आलो आम्ही. दाखले वगैरे ओरिजिनल दिलं, डुप्लिकेट म्हणजे झेरॉक्स वगैरे मारून समजा घरामध्ये ठेवलं. आणि उद्या त्याला ही जाणार शाळेत. तर ह्याचं जे तुकडी अ या पहिलीची, तर माने सर त्यांची ओळख पण मॅडमने करून दिली. मॅडमची जुनी ओळख आहे, तर ओळख वगैरे केली, लक्ष ठेवायला सांगितले, भावाची मुलं आहेत माझ्या म्हणल्या. तर ठीक आहे, आता चालू ह्याला दप्तर, टिफिन आणि त्याचं बूट वगैरे आणि ड्रेस आणण्यासाठी निघालोय.
राधाला टिफिन बॅग आणावं. राधाला टिफिन बॅग
मग जमतंय. काय आणायचं तुला येताना अजून?
तिचं पुस्तक नाही तिला.
एक इंग्लिश बुक ना, तिचं इंग्लिश बुक एक राहिले ना, अजून काय टिफिन बॅग.
त्याच्यामध्ये बारीक बारीक बघते.
चला ओके, आलोच आलोच, चला येतो घेऊन. तर त्याची खरेदी बघा कशी होती का. आणि उद्या शाळेत जाईपर्यंत मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार. आयो चला आलो. तर मित्रांनो बारामतीमध्ये आलोय, आतमध्ये मार्केटला. आता ह्यांना घ्यायचंय बूट वगैरे, कपडे वगैरे. आलोय.
तर आपण तिकडे गेल्यावर आपण तुम्हाला कपडे दाखवू साईडच्या आमच्या. इथं असं शॉप आहे उघडलेलं, तुम्ही बघू शकता माझ्या महागाई.
तिथं समजा शाळेचं ड्रेस भेटतात.
इथे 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 शाळेचे ड्रेस भेटतात.
हा.
आज चला तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर तुम्ही कमेंट करा लवकर लवकर.
तर फायनली आलोय बाबा आता त्यांना शाळेचं ड्रेस. आता
कुणाला आलाय कृष्णा तो?
आतमध्ये स्पेशल शाळेचं आहे का इकडं? बघ बॅग येईन हेन. अयो तर फायनली काय माहिती आहे का, मोठ्या माणसाचं वेगळं, कपड्याचं वेगळं, स्पेशल शिक्षणाचं वेगळं आहे. तर इथं आलोय ड्रेस घ्यायला. असा ड्रेस आहे. कपडे काढून लगेच घालून बघायचे, समधीच काढायची, समधीच, हा समधी काढायची.
हात वर कर की.
तो पण दोघं दोघं एकाच वर्गात आहे, पहिलीला.
ह्यो बी पहिलीलाच आहे.
काढा. तर समजा शाळेचा ड्रेस भेटतात बघा, बेल्ट वगैरे समजा. इकडे बघ, इकडे बघू दे. इथं नाव काय आहे? शिवप्रतिष्ठान मराठी माध्यमिक स्कूल. तुझं पॅन्टी बसणार की ह्याच्यावर?
इलेस्टिक आहे म्हणले बसणार, पण परत मोठ्या झाल्या कमरत ह्याच्यात तर कसं काय करायचं?
घालायचे. चला ए चडी काढ, काढ, ही घालून बघा. परत मोठ्या बारक्या झाल्या तर लय अवघड आहे बघा.
शूटिंग बंद, शूटिंग बंद
समजा हे शूटिंग पण करा म्हणतोय, मग चडी काढतं. बरं जमतंय. हा चल घालून बघ.
करा ना, दाखवा बरं.
आता इथं एक जण व्हिडिओ बघतोय आपलं, ते फॅन पण भेटले, म्हणले तुम्ही युट्यूबर आहे ना, आम्ही व्हिडिओ बघतो हे समोरचेच.
काका
जावा त्याला दाखवून या. पळा पळा बाहेर, पळा पळा बाहेर. ए चल पळ, हा जा, ए जा तिकडं. काय ह्याला अजून हुकच बसा नाही, कसं व्हायचं काय की. जा जा त्याकडनं बसून ये. हुक
मला इथं उग बसवाय.
दाखवली का?
असं असं करायचं रेनकोट.
डबा घ्यायचा हो, चला. तर आलोय बघा आता इथं टिफिन बघतोय, टिफिन ह्यांना टिफिन बॅगी.
टिफिन बॉक्स बाहेर नाही घेऊ, दप्तर घेऊ नाही, दप्तर आहेत ना.
कपडे घेतले बघा. आता इथं आलो ह्यांना बूट घ्यायला, अमृता फुटवेअर इकडं आतमध्ये. इथं घ्यायचं बूट शाळेचं. ह्यांना शाळेचे बूट दाखवा.
दोघांना
दोघांना पण घेतो आम्ही बूट आता दोघांना.
चप्पल काढ.
येतोय.
हा हा.
येतोय का?
ओमचा आहे 10 नंबर आणि कृष्णाचा 11 नंबर आहे.
हा का?
हा, दोघांना.
आणि ह्याच्यावर कसलं मोजे?
रेड.
रेड. ओके. तर फायनली तुम्हाला सांगतो बूट घेतलेले आहेत.
ते मोठ्याचे आहेत ना, मोठ्याच्या ह्याच्यात ठेवा ते मोठ्याच्या.
गोल्डन.
तर फायनली आता दोघांना बूट आणि ते मोजे रेड ब्लॅक कलरचे बूट घेतलेले आहेत. बारामती साकल्पमध्ये आलो बघा.
कुत्र्याचं घेणार पुरीचं घे, पुरी.
इथं राधूचं पुस्तक एकच राहिलं होतं, माय इंग्लिश बुक वर हे तर
हे
कुत्र्याचं घेणार मी,
भेटलेलं आहे.
ऐका की
कुत्र्याचं घेणार.
आणि आता डबे घेतो.
मला झुक झुक जा.
सेम
मला तसं घाण पाहिजे.
कितीला आहे?
75.
हो,
मी वाली घेणार.
दोन घे.
जमत.
मला पाहिजे.
इकडं हो, इकडे इकडे चला, इथं उभं राहा.
पेन्सिल बॉक्स.
हे कितीला आहे?
हा, असू दे पेन्सिल बॉक्स. ह्यातनं दोन आणि बॅगी.
ए
आता बॅगी घेतोय बघा.
काळा दिलाय, निळा असेल तर द्या, नाही दोन द्या, दोन चैनीच्या.
हे डबे दोन झाले फिक्स. हे दोन डबे घेतले. आता टिप्पण बॅग घेतोय, असे चेन आहे. पाणी बॉटल घेतल्यात बघा दोघांना दोन.
ए त्याच्यातले दे.
हे ओमला एक आणि
मला ही वाली घ्यायची.
हो दाजी, पोराला कपडे ते घेतोय आम्ही.
हे कृष्णाला एक घेतले असे, कारण सकाळ गेले ना हे संध्याकाळच येणार आहे शाळेतनं, दिवसभर घरी नाही ते.
टाकल तो मध्ये गावात.
आणि दोघांना दोन बॅगी घेतल्यात.
मला ही
ही एक बॅग घेतली आणि ही एक बॅग घेतली.
मग तुला पण घे ना मामा,
राधूचं पुस्तक, दोघांना दोन डबे.
मग तुला पण दुसरी घ्यायला सांग टिफिन बॅग.
बघू आता अजून दगडा घेतोय पाटे बघा. आता काय केलंय, दोन वह्या घेतल्या तात्पुरत्या दोघांना, चौकटी वह्या घेतल्यात अशा दोघांना दोन.
इथं ठेवा, इथं ठेवा.
माझी वही ही वाली
बाकीचं उद्या बघू. आता पाटे रेड आणि येलो, हे आपलं ग्रीन आणि येलो.
ते नाही, ते हे मधलं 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 पहिलीला मोठ्या होतात.
आता काय बघा पुस्तक
वीपीला पुरतं का पहिलीला? तेवढं बी पुरत नाही.
माझी वाली.
वीपीला मोठं.
जा आता ह्यांना दप्तर बघतोय बघा.
ह्याच्यातलं ह्याच्यातलं दाखवा, ह्याच्यातलं.
आता असं एक दप्तर बघितलंय. हो का मॅडम, समजा येतो
काका इच्छा नाही का कुंकू आहे?
समजा सपोर्ट येतो.
हॅलो,
दोन पेन्सिल बॉक्स, दोन पेन.
ही पेन्सिल बॉक्स कुणा कुणाला आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडते.
खायला.
हा.
हा होय, झालं का? आता बॅगी घ्यायला दुसरीकडे.
हा.
गरम गरम जिलबी बघा, एकदम चुलवण्याची. आता घेतोय आता आम्ही. मॅडमची आवडती जिलबी. तर इथून 1 किलो जिलबी घेतोय आपण. तर फायनली समजा आम्ही मार्केट फिरलेलो आहे बारामतीतलं. मॅडम, मी, ओम, कृष्णा आणि खरेदी झालेली आहे आमची. आता फक्त बॅगी घ्यायच्या.
कसं दिसतंय बारामती.
नटराज दाखव, नटराज. हे बारामती या स्वच्छ सुंदर आमची बारामती.
बारामती.
एकदम स्वच्छ सुंदर.
लय भारी फ्रेश वाटतं ना हो बारामती. बाहेरच्या गावात कसं वाटलं? आता दुकान बंद आहे, तर त्यांनी बोलवलंय आम्हाला घरी. तर या म्हणले घरी बॅग आहे त्या, तर घेऊन जावा. दाखवतात बघू आता. त्यांच्या घरी आलोय बघा. <clears throat> Bag भरपूर आहेत हा, दाखवा
ती छोटी पोरगी का ती छोटी पोरगी वय.
लाईट दाखवा. हा, ही छोटी भारी आहे. हिला घेतलं होतं की मी दुकानात होते तेव्हा, बारकी होती तेव्हा, आता मोठी झाली. मोठा खेळ गाड्या इकडं तर गोडवणाच आहे.
आणि 2-3 वर्षापूर्वी तुमच्याकडनं बॅग घेतलेली, गेल्या वर्षी घेतलेली, दरवर्षी ह्यांच्याकडनं बॅग असते.
आलते की तुम्ही आपल्याकडे व्हिडिओ बनवत होते आपण.
हा व्हिडिओ पण बनवलं होतं म्हणे. तर मित्रांनो फायनली ह्यांना असे बॅगी घेतल्या. तिकडे बघ, ही ग्रीन
बाप्पा चेन बंद करा.
अरे तुम्ही बाटल्या देताय व्हय.
कलरची घेतली आणि ही ओमला घेतली आहे.
बंद केली स्कीम आपण आता गिफ्ट म्हणून देऊ त्यांना
बघितलं
करा.
आलतो मी घरी.
बघितलं,
हो, ह्याच्यातली घे किंवा ह्याच्यातली घे.
भारी वाटते ती पण.
आणि ते मिकी माऊस ते पोरींसारखं वाटतंय, ते नको ते काय पण. ही ही किंवा ही घे.
बरं ठीक आहे. तर इकडं काय केलं आता शेटने 2 बॅगी घेतल्याबद्दल गिफ्ट दिल्यात बघा, एक एक बॉटल एका एका ह्याच्यावर दप्तरावरती.
मलीवाल्यावाली.
कुठली आता दोन दोन घेतो का? <laughs>
दोन्ही दप्तरा दोन आले ते आपल्याला.
हा 2 दप्तरावर 2 तर शेटने दिलेल्यात. ती काय आता वापर ठेवली काय?
ते महिनाभर असते आपले ऑफर, 1 जून ते 30 जून.
होय दप्तर घेऊन ते, आणि ही स्वतः घरी बनवत्या दप्तर.
ही काय करायचं माहितीये का?
आपल्या एरियात आलो आणि ह्यांचं दुकान हो का इथंच आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि ह्यांनी दोघांनी बॅगी घेऊन बसल्यात बघा. इकडं बघितलं वैष्णवी, वैष्णवी बॅग हाऊस, आणि इथं राहतात ह्या बिल्डिंगमध्ये. हा चला घेतली दप्तर. तर फायनल घरी आलो मित्रांनो. आता ह्यांना वाटणे करून द्यायचं कसं कसं ते प्रियंका आणि मॅडम बघतात, आणि पूजाला पण वर बोलवलं.
मी नाही.
बघितलं का, राधूचं पण आणलंय टिफिन बॅग वगैरे. ए ही करा दे वाटून, मी आलो महागारी. आलो की मित्रांनो. इकडे आलो मी स्टँडवरती आणि केशव आणि चकुलीला आणायला गेलता. बघितलं लय वेळ झाला वाट बघून. ॲक्च्युली दप्तर वगैरे तिकडे घेतली आणि बारामतीत होतं ह्याचा फोन आला आणि गाडीवरती आम्ही चौघ जण तिथनं घरी असं ठेवलं असं तुम्हाला सांगू, गाडीवर फास्ट आलो. बसा चला. मी बारामती पोहोचलो असं दप्तर घेत होतो म्हणजे सामान.
घ्यायला चालता का?
आणि तुझा कॉल आला तेव्हा पटापटा लय वर मॅडम म्हणलं थांबा बाबा थांब, कशा एवढ्या घाई तरी लय वर वरती केली पळत आलो. बसा चला तिकडे बारामती बस स्टँड आहे. चला आलं ही बळगावरनं कसा प्रवास दिवसभर कटाळा येतो.
हा, पाहिजे होय.
चला आता गेलं झोपायचं बाळा, चल बस पुढे नको माझा बस गाडी लागत.
गेले की झोपायचं.
चला चला आता घेऊन जातो घरी. घरी आलो बघा 11:30 वाजले त्या, आणि ह्यांना हातरून वगैरे टाकून दिले. तर आता मी चाललो वरच्या घरी. जाऊ का? झोपा निवांत.
जा, ये लवकर,
हां ठीक आहे. छको येते का तू? यायचं चल
ये लवकर.
आलो तू पोरांना घेऊन. चला.